नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Atul sir English class या युट्यूब चॅनलवर स्वागत. ह्या चॅनलवर मी फक्त आणि फक्त ग्रामर रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो. पहा, आज या सेशनमध्ये आपण Make It Assertive ह्या संदर्भात आपण अभ्यास करणार आहोत. हा जो टॉपिक आहे हा 9वी, 10वी आणि 11वी, 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी खूप महत्वाचा आहे. आणि कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्समध्ये ह्याच्या रिलेटेड काय प्रश्न असतात काय मला माहित नाही, पण ठीक आहे, जर तुम्ही पाहत असाल तर तेवढे तुमचं ऍडिशनल एक माहिती होऊन जाईल. बघा, आता Make It Assertive म्हणलं तर बघा वाक्यांचे चार प्रकार असतात हे लक्षात घ्या. त्याच्यातलं काय आहे, पहिला आहे Assertive. Assertive म्हणजे काय, विधानार्थी वाक्य. विधानार्थी वाक्य म्हणजे हे तुम्हाला आधी समजून घ्यायचंय की त्याच्यामध्ये एक सब्जेक्ट असतो, एक वर्ब असतो आणि एक ऑब्जेक्ट असतो. हे त्याचं एक ढोबळ सूत्र आहे. काय, Assertive sentence. आता असर्टिव्हला डिक्लेरेटिव्ह पण म्हणतात आणि स्टेटमेंट सेंटेन्स पण म्हणतात, म्हणजेच विधानार्थी वाक्य. त्याचे दोन प्रकार आहेत, एक आहे तुमचं अफर्मेटिव्ह आणि दुसरं आहे निगेटिव्ह, म्हणजेच मराठीमध्ये होकारार्थी आणि नकारार्थी. आता ग्रामरच्या मुद्द्यावर येऊ. ज्यावेळेस तुम्हाला पेपरमध्ये Make It Assertive असं सांगितलेलं असतं, एकतर वाक्य तुमचं एक्सक्लामेटरी मध्ये असतं किंवा इंटरोगेटिव्ह मध्ये असतं. मी आता फक्त तुम्हाला एक्सक्लामेटरी टू असर्टिव्हचे तुम्हाला नियम सांगणार आहे. चारच नियम आहे, तोंडपाठ करा, तुमच्या लक्षात येऊन जाईल की हे Make It Assertive कसं करायचं. पहिला नियम काय आहे पाहून घ्या, नंतर आपण वाक्यरचना पाहू. प्रथम हाव व व्हॉट हे शब्द काढून त्याऐवजी वाक्याच्या सुरुवातीस कर्ता लिहावा. बघा, एक वाक्य घेतो मग तुमच्या लक्षात येईल. सोपं घेतो वाक्य. How clever he is आणि उद्गारवाचक चिन्ह. बघा लक्षात घ्या, उद्गारवाचक चिन्ह हे कधी येतं, जेव्हा व्हॉट आणि हाव ने सुरुवात असते आणि शेवटी उद्गारवाचक चिन्ह येतं, त्यावेळेस ते समजायचं की तुमचं एक्सक्लामेटरी सेंटेन्स आहे, म्हणजे उद्गारवाचक वाक्य आहे. हे क्लिअर करून घ्या. यांची सुरुवात फक्त हाव किंवा व्हॉटनेच होते, दुसऱ्या कुठल्या ह्याने म्हणजे डब्ल्यूएच ने होत नाही, फक्त ह्या दोन्हीच होते. आता पहिला नियम काय म्हणतो आपला, की प्रथम हाव, वाक्यातनं प्रथम काय तुम्हाला हाव आणि व्हॉट काढायचंय, काढलं, ओके. त्याच्यानंतर तुम्हाला लक्षात काय घ्यायचंय की त्यातला कर्ता कुठला आहे. बघा असर्टिव्हचं तुम्हाला इथं सूत्र दिलं तुम्ही, सब्जेक्ट आहे, वर्ब आहे आणि प्लस ऑब्जेक्ट. तुम्हाला ह्या सूत्रानुसारच वाक्यरचना बनवायची. आता ह्याच्यामध्ये कर्ता काय आहे, ही घ्या सुरुवातीला, वर्ब म्हणजे क्रियापद is. Okay. दुसरा नियम, वाक्यातील क्रियापद लिहून क्रियापद लिहून हाऊ व व्हॉट ऐवजी वाक्यातील भाव टिकवण्यासाठी विधानात एक्स्ट्रीमली, ग्रेटली किंवा व्हेरी यांसारख्या शब्दांचा उपयोग करा. आता या हावचा भाव टिकवण्यासाठी किंवा व्हॉटचा भाव टिकवण्यासाठी मग तुम्हाला काय वापरायचंय? Extremely, greatly, very. मग आता इथं काय आहे? व्हेरी. काय आपल्याला इथं काय घ्यायचंय? व्हेरी. He is very. नंतर जे तुमचं वाक्य आहे आहे तसंच लिहायचं आणि पूर्ण विराम द्यायचंय. त्याच्यानंतर विशेषण लिहून, म्हणजे आता तुमचं हे लिहिलं, व्हेरी लिहिलं, नाम असेल तर त्यापुढे लिहावे आणि शेवटी पूर्ण विराम. आता क्लेवर काय आहे तुमचं विशेषण आहे, है की नाही? त्याच्या आधी काय घेतलं आपण? व्हेरी, नंतर विशेषण, नंतर काय पूर्ण विराम तुम्हाला द्यायचा आहे. विधानार्थी वाक्याची रचना ही कशी आहे? सब्जेक्ट, वर्ब आणि ऑब्जेक्ट, हे लक्षात ठेवा. ह्याच्यानुसार तुम्हाला जर वाक्य तुमचं एक्सक्लेमेटरी मध्ये असेल तर त्याचं Assertive करताना हे वालच तुम्हाला सूत्र वापरायचंय. सपोज जर तुमचं इंट्रागेटिव्ह मध्ये जरी असलं तरी सेम हे सूत्र तुम्हाला वापरायचंय. बघा दुसरी वाक्यरचना पाहूयात आपण. आपण वाक्यरचना सोडूयात. What a dangerous thing, what a dangerous आणि उद्गारवाचक चिन्ह. पहा वाक्यातनं पहिल्यांदा काय व्हॉट आणि हाव काढायचं. आता ह्यातनं हे तर कर्ता नाहीये, इज नाहीये, काही नाहीये, तर फक्त एवढे what a dangerous thing. इथं मग काय करायचंय तुम्हाला? इट घ्यायचंय. It is, नंतर काय? It is a. आता व्हॉट असेल तर मग त्याच्यामध्ये पुढं तुम्हाला काय करायचंय? अ. जसं हे तर जे आहे इथला जो शब्द आहे त्याच्यानुसार मग इथं तुम्हाला अ किंवा ॲन हे तुम्हाला वापरायचं. It is a very dangerous thing आणि पूर्ण विराम. क्लिअर? त्याच्यानंतर पहा what a stupid boy, what a stupid boy, उद्गारवाचक चिन्ह. आता what a stupid boy असं असेल तर तुम्हाला सांगितलं की Make it Assertive. आता लक्षात घ्या, what a stupid boy, boy हे काय मुलगा आहे. मग आता याच्यामध्ये कर्ता नाही तर मग तुम्हाला कर्ता घ्यायचा आहे. मग आता बॉयसाठी आपण कर्ता काय वापरतो सर्वनामातला? ही. तो मुलगा आहे ना, आहे की नाही? थोडी नाही इट वापरणार. ही नंतर is a very stupid boy आणि पूर्णविराम. आलं लक्षात? He is a very stupid boy. आता ही कुठून आलं? आपल्याला लक्षात घ्यायचंय की हे जे स्टुपिड बॉय, हे जे नाम आहे बॉय, ह्याच्या संदर्भात आपण इथं हे घेतलेलं, म्हणजे अ स्टुपिड बॉय म्हणजे एकच मुलगा आहे ना. जर अनेक असतं तर मग तिथं कर्ता चेंज झाला असता. आता त्याच्यानंतरच पहा वाक्यरचना. तुम्हाला ह्याच्यासाठी एक सूत्र लक्षात ठेवायचंय, सब्जेक्ट, वर्ब आणि ऑब्जेक्ट, त्यानुसारच तुम्हाला वाक्यरचना बनवायची आहे. पहिल्यांदा वाक्यात तुम्हाला काय करायचंय, व्हॉट आणि हाऊ हे रिमूव्ह करायचंय. How active our panchayat, sorry village panchayat is, पूर्णविराम. वाक्यातनं काय करायचंय तुम्हाला, पहिल्यांदा हाऊ काढून टाकायचंय. आता सब्जेक्ट काय आहे याच्यात, our village panchayat या असेल तर काही प्रॉब्लेम नाही, नसेल तर तुम्हाला तो थोडंसं डोकं तुम्हाला वापरायचंय. Our village panchayat is very active. काय? Our village panchayat is very active. How असेल तर फक्त व्हेरी घ्यायचा आणि व्हॉट असेल तर त्या व्हेरीच्या आधी अ घ्यायचंय तुम्हाला, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर पहा थोडी डिफिकल्ट वाक्यरचना एकदम समजावतो शेवटची. How strange it is to see such a beautiful place, उद्गारवाचक चिन्ह. बघा आता ह्याच्यामध्ये कर्ता काय आहे तुमचा, इट, नंतर टू बी चा रूप म्हणजे क्रियापद is, it is, त्याच्यानंतर काय आहे तुमचं हे विशेषण म्हणजे काय, स्ट्रेंज. ओके, तुम्हाला बदल फक्त एवढ्या याच्यामध्ये करायचा. It is strange to, नंतर बाकीचं वाक्य आहे तसंच लिहायचं. It is strange to see such a beautiful place. बघा, चेंजेस तुम्हाला फक्त एवढ्या भागात करायचं आहे, बाकीचं जे टूच्या नंतरचं आहे आहे तसंच तुम्हाला लिहायचं आहे आणि शेवटी पूर्णविराम द्यायचं आहे. बघा, हे नियम लिहून घ्या, वाक्यरचना पण लिहून घ्या. या काय तुम्हाला फक्त मी एक 4-5 वाक्यरचना दिलेले, पुस्तकामध्ये तुम्हाला बरेच भेटतील. हे नियम लिहून पाठ करा आणि नियमानुसार बनवा, मगच तुमच्या लक्षात येऊन जाईल. आणि हे लेक्चर शेवटपर्यंत पहा, तेव्हाच तुमच्या लक्षात येईल की Make it Assertive कसं बनवायचं. आणि जेवढं शक्य होईल तेवढं तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये तुम्ही शेअर करा. याच्यात काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.